उपजिल्हा रुग्णालय कळंब हे सध्या पन्नास बेडचे रुग्णालय म्हणून त्या रुग्णालयास मान्यता मिळालेली आहे आणि त्या ठिकाणी सध्या असलेली इमारत अपुरी पडत असल्यामुळं वेगवेगळ्या जागेचा पर्याय शोधण्याचं काम प्रशासनाकडून चालू आहे आणि त्यामध्ये सर्व कळंबवासियांची मागणी असल्यामुळे आणि आपल्या कळंब तालुक्यातील सर्व जनतेच्या सोयीचं होण्यासाठी त्या उपजिल्हा सध्या जे या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आहे त्याच्या पाठीमागे नगरपालिकेची तीन एकर जागा असून त्यापैकी दीड एकर जागा नवीन विकास आराखड्यामध्ये दवाखान्यासाठी आरक्षित करण्यासाठी नगरपालिकेने संमती दिलेली आहे आणि या आहे या ठिकाणीच हे उपजिल्हा रुग्णालय आपल्या शहरातच व्हावं, या नवीन इमारत शहरात व्हावी या दृष्टीनं आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, आरोग्य खात्याचे मंत्री माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून या दोघांची भेट घेऊन त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आहे या जाग्यातच आणि कळंब शहरामध्येच उपजिल्हा रुग्णालयाची नवीन इमारत व्हावी आणि त्या दृष्टीनं माननीय पालकमंत्री महोदयांनी आणि आरोग्यमंत्री महोदयांनी अधिवेशन संपल्याबरोबर या नगरपालिका प्रशासनाची आरोग्य विभाग आणि त्याचबरोबर आपल्या शहरामध्ये जिल्हा परिषदच्या सुद्धा बऱ्याच जागा रिकाम्या आहेत. भविष्यामध्ये जर ट्रामा केअर सेंटर आपल्याकडे मंजूर झालं, स्त्री रुग्णालय मंजूर झालं तर त्यासाठी सुद्धा जिल्हा परिषदच्या मालकीच्या अनेक जागांचे पर्याय आपण त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत आणि त्या सर्व जागा या उपजिल्हा रुग्णालयाकडे म्हणजे आरोग्य खात्याकडे घेऊन त्या ठिकाणी आरोग्य खात्याचे अद्ययावत अशा इमारती उभा करण्यासाठी या सरकारच्या माध्यमातून पाठपुरावा चालू आहे आणि जोपर्यंत या इमारतीचे काम सुरू होत नाही तोपर्यंत सुद्धा आपण या गोष्टीचा सर्वांना सोबत घेऊन सर्व या कळंब शहरातील, कळंब तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधींना व सर्व सुजाण नागरिकांना सोबत घेऊन हा प्रश्न आपण लवकरात लवकर मार्गी लावणार आहोत.